मित्रांनो, आज आपण केवळ निसर्ग सौंदर्य पाहत नाही, तर कोकणाच्या समुद्रात दडलेली एक शोकांतिका, एक रहस्य आणि एक दंतकथा जाणून घेणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेवतीजवळ वेंगुर्ला रॉक्सवरील दीपगृह जितकं मार्गदर्शक प्रकाशासाठी प्रसिद्ध आहे, तितकंच ते जोसेफिन जेकब या तरुणीच्या दुःखद आठवणीसाठी ओळखलं जातं. जोसेफिन जेकब कोण होत्या? जोसेफिन एलिझाबेथ जेकब या ब्रिटिश काळातील दीपगृह रक्षक क्लिफोर्ड जेकब यांची पत्नी होत्या. त्यावेळी त्यांचे वय अवघे सव्वीस वर्ष होते. दिनांक वीस जुलै एकोणीसशे तेहतीस.
कुठल्या पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे?
त्यावेळी भारतावर ब्रिटिश राजवट होती. तो जुलै महिना होता. कोकणचा पावसाळा आपल्या संपूर्ण ताकदीने समुद्रावर तुटून पडत होता. लाटा आकाशाला भिडाव्यात तशा उसळत होत्या. वारा दीपगृहाभोवती घोंगावत होता आणि त्या अथांग समुद्राच्या मध्यभागी वेंगुर्ला रॉक्सवर उभे असलेले दीपगृह एकटेच उभे होते, जणू काळाशी झुंज देत.
लाईट लाईट हे गाणं म्हणणार आहे का तुम्ही? रेकॉर्ड शूटिंग करूया.
ब्रिटिश राजवटीत दीपगृहावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना अनेकदा पूर्णपणे निर्जन, समुद्रात दूर असलेल्या या खडकावर ला राहावं लागायचं.
आता ह्या आतमध्ये
जोसेफिन आपल्या पतीसोबत राहण्यासाठी इंग्लंडहून भारतात आणि पुढे थेट वेंगुर्ला रॉक्स या एकाकी खडकावर आल्या. चारही बाजूनी अथांग समुद्र, पावसाळ्यात प्रचंड लाटा आणि जगापासून तुटलेलं आयुष्य हीच त्यांची रोजची वास्तविकता होती. त्या दीपगृहात जोसेफिन जेकब बसून होती. ती अवघी सव्वीस वर्षाची होती. इंग्लंडमधील मऊ स्वभावाची, शांत हसणारी आणि पतीसोबत राहण्यासाठी तिने हजारो मैलाचा प्रवास केला होता. तिला वाटलं होतं, समुद्र सुंदर असतो, शांत असतो, पण इथे समुद्र वेगळाच होता. तो सुंदर होता, पण कठोर होता. दिनांक वीस जुलै एकोणीसशे तेहतीसच्या अगोदरच्या रात्री जोसेफिनची तब्येत अचानक बिघडली. ताप वाढत गेला. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. पावसाने आभाळ फाटल्यासारखं कोसळायला सुरुवात केली होती. तिच्या पतीने दीपगृहातून बाहेर पाहिलं. चारही बाजूंनी फक्त उधळणारा समुद्र. निवती दूर होती, वेंगुर्ला तर आणखी दूर. कोणतीही बोट त्या लाटांमध्ये येऊ शकत नव्हती. त्या काळात फोन नव्हते, रेडिओ नव्हते, मदतीसाठी ओरडायला कोणी नव्हतं. फक्त दीपगृहाचा दिवा, पावसाचा आवाज आणि जोसेफिनचा मंद श्वास. निवती किंवा वेंगुर्ल्याहून कोणतीही मदत पोचू शकत नव्हती. औषध, डॉक्टर किंवा प्राथमिक उपचार काहीच उपलब्ध नव्हतं. सकाळ झाली, पण जोसेफिनला तो दिवस पाहता आला नाही. औषधाशिवाय, डॉक्टरशिवाय त्या एकाकी खडकावर समुद्राच्या कुशीत जोसेफिन कायमची शांत झाली. पतीने तिला हलवून पाहिलं, पण ती थंड झाली होती.
मृत्यूनंतरही समुद्राने त्यांना सोडवलं नाही. ज्या खडकावर दीपगृह उभं होतं, तो दगड इतका कणखर होता की तिथे कबर खोदणं अशक्य होतं. पावसाळ्यामुळे मृतदेह किनाऱ्यावर नेणंही शक्य नव्हतं. मग दीपगृहातील कर्मचाऱ्यांनी लाकडी खोक्यापासून एक पेटी तयार केली. त्या पेटीला जड दगड बांधले आणि एके संध्याकाळी त्या खडकावरून जोसेफिनला समुद्राच्या स्वाधीन करण्यात आलं. लाटा क्षणभर थांबल्या आणि मग सगळं पुन्हा पूर्वीसारखं झालं. जिथून तिला समुद्रात सोडलं गेलं, तिथे नंतर एक छोटीशी शिळा बनवण्यात आली. आजही ती शिळा उभी आहे. लोक तिला जोसेफिनची कबर म्हणतात. खरं तर ती कबर नाही, ती आहे एका तरुणीची आठवण, जिचं आयुष्य समुद्रानं गिळलं.
हे आहे, ग्रेव आहे, ग्रेव थडग. ते बघा हो, तिथं ते क्रॉस दिसतोय का समोर बघ, क्रॉस आहे का तिथे?
खाली खाली त्या ह्याच्यातच आहे बघ त्या.
हा, कोणाच्या तरी तिथे हे आहे.
ख्रिश्चन. बरोबर एकोणसाठ वर्षांनंतरचा तोच दिवस. वर्ष होतं जुलै एकोणीसशे ब्याण्णव. दीपगृहाचा मुख्य रक्षक होडेकर सकाळी त्या शिळेजवळ उभा होता. त्याने हात जोडले, क्षणभर डोळे मिटले. काही तासांनी तो मासेमारीसाठी खाली उतरला आणि समुद्र समुद्राने पुन्हा एक बळी घेतला. होडेकर लाटेत सापडला आणि त्याचा मृत्यू त्याच दिवशी झाला, ज्या दिवशी जोसेफिनचा झाला होता. आजही स्थानिक लोक सांगतात, वादळाच्या रात्री दीपगृहाजवळ एक सावली फिरते. जोसेफिनचा आत्मा दीपगृहावर आजही भटकतो. ती समुद्रात जाणाऱ्यावर लक्ष ठेवते. कोणी म्हणतं ते जोसेफिन आहे, कोणी म्हणतं तो फक्त समुद्राचा खेळ आहे. खरं काय आहे हे कोणालाच माहीत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून या केवळ दंतकथा असल्या तरी या कथा त्या काळातील कठीण जीवन, एकाकीपणा आणि समुद्राची ताकद अधोरेखित करतात. पण एवढं नक्की, वेंगुर्ला रॉक्सवरील दीपगृह फक्त प्रकाश देत नाही, ते एक कथा जपून ठेवतं. वेंगुर्ला रॉक्सचं दीपगृह फक्त जहाजांना दिस दिशा दाखवत नाही, ते इतिहास, वेदना आणि मानवी धैर्याचं प्रतीक आहे. काही कथा समुद्रात बुडतात, पण काही कथा समुद्राइतक्याच खोल मनात राहतात.